जय शिवराय. मी अमन सारिका श्रीकांत आज तुमच्यासमोर शिवराज्याभिषेकाबद्दल बोलणार आहे. हो, पण मी तुम्हाला तो प्रसंग नाही सांगणार, कारण तुम्हाला, मला, आपल्या सर्वांना तो आधीपासूनच माहिती आहे. आपण तो लहानपणापासून ऐकत आलो. आज मी तुम्हाला ती घटना न सांगता त्या घटनेमागचा विचार सांगणार आहे, सार सांगणार आहे. तर तो दिवस होता सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरचा. रायगडावर ते सनी चौघडे वाजत होते. हजारोंच्या संख्येने लोक उपस्थित झाले होते. सगळीकडे फुलांचा वर्षाव चालला होता आणि अशाच मंगल प्रसंगी माझा राजा, माझा शिवबा शिवछत्रपती झाला. सगळीकडे जयघोष होता तो फक्त माझ्या राजाचाच. पण का का महाराजांना वाटले की आपण छत्रपती व्हावं? का लोकांनी त्यांचा इतका जयघोष केला? आज भारतात लोकशाही असताना देखील का लोकांना शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करावासा वाटतो, शिवजयंती साजरी करावीशी वाटते का? याला उत्तर एकच, स्वराज्य, रयतेचं राज्य. राजे तर अनेक होऊन गेले जे आयत्या ते बसले आणि राज्य केलं, पण माझ्या राजानं माझ्या राजानं त्याचं स्वतःच राज्य तयार केलं, स्वतःचं सिंहासन तयार केलं आणि रयतेच्या कल्याणाचं राज्य केलं. महाराज हे स्वतःच्या सुखासाठी किंवा वैभवासाठी छत्रपती नाही झाले. महाराज छत्रपती झाले कारण स्वराज्याला सार्वभौम करायचे होते. महाराज छत्रपती झाले कारण स्वराज्य नावाची जरब ही अख्ख्या जगाला बसायला पाहिजे होती, म्हणून महाराज छत्रपती झाले. तसं पाहायला गेलं तर आधीच महाराज रयतेच्या हृदय सिंहासनावरती बसले होते. त्यांच्या एका शब्दासाठी लोक आपल्या जीवाची बाजी लावायला तयार व्हायचे. आणि का होणार नाही? जो राजा स्वतःच्या सुखाधी रयतेच्या सुखाचा विचार करतो, आया बहिणींकडे वाईट नजर टाकण्याचे डोळे काढतो आणि समाजातला भेद ना करून लोकांना एकत्र आणतो, अशा राजा होती कुणीही आपल्या जीवावरून टाकेलच की. पण असं असलं तरी महाराजांनी कधीच आपल्या मावळ्यांचं बलिदान विसरले नाही. राज्याभिषेकाच्या समयी सुद्धा महाराज जिजाऊ मासाहेबांना म्हणतात, अहो साहेब, आज सिंहासनाकडे जात असताना, प्रत्येक पाऊल टाकत असताना आम्हाला आमचा तानाजी आठवतो, बाजी काका आठवतात, मुरार बाजी आठवतात, शिवा काशीद आठवतो आणि जीवा महालाही आठवतो. लोकांसाठी असेल सिंहासन सोन्याने हिऱ्याने मढलेले, पण माझ्यासाठी सजले माझ्या वीर मावळ्यांच्या बलिदानाने, त्यांच्या रक्ताने. काय थोरवी सांगावी माझ्या राजाची. पुढे बत्तीस मन सोन्याचं सिंहासन असताना देखील माझ्या राजाला आठवतो तुम्ही त्यांच्या मावळ्यांचे शौर्य, त्यांचं बलिदान. असं असलं तरी काही लोकांनी महाराजांचा द्वेषच केला. आणि आश्चर्याची बाब म्हणजे ते आपलेच होते. फार कमी जणांना माहित असेल की ज्यावेळी अफजल खान महाराजांचे चालून आला त्यावेळी महाराजांचा पराभव व्हावा म्हणून याच महाराष्ट्रात काही ब्राह्मणांनी यज्ञ केला. त्याचप्रमाणे राज्याभिषेकाच्या समयी सुद्धा महाराजांना विरोध झाला, म्हणून तर काशी उतरून गागाभट्टांना बोलवण्यात आले. पण का महाराजांना विरोध झाला? का त्यांना महाराज छत्रपती झालेले नको होते? यामागे कारण होते चातुर्वर्ण्य समाज व्यवस्था. त्यावेळी फक्त क्षत्रियांनाच राज्य करण्याचा अधिकार होता आणि महाराज हे त्या व्यवस्थेप्रमाणे क्षत्रिय नव्हते, म्हणून त्यांना विरोध झाला.
पण महात्मा ज्योतिराव फुले म्हणत त्याप्रमाणे कोणताही माणूस हा जातीने, धर्माने ब्राह्मण किंवा क्षत्रिय ठरत नाही, तर तो ठरतो त्याच्या कर्माने, त्याच्या कर्तृत्वाने. हाच विचार मनी घेऊन महाराजांनी तो वर्णभेद नाकारला आणि उभे राहिले. सहा जूनला महाराज सिंहासनावरती बसले. गागा भट्टाने त्यांच्या डोक्यावरती छत्र धरले आणि महाराज हे छत्रपती झाले. रयत, मावळे, सरदार सर्व आनंदात होते, कारण त्यांना त्यांचा हक्काचा राजा मिळाला होता. मात्र अशा प्रसंगी आऊसाहेबांच्या डोळ्यात अश्रू होते, पण ते आनंदाचे, कारण तब्बल तीस वर्ष पाहिलेलं स्वप्न आज पूर्ण होत होतं. स्वराज्य खऱ्या अर्थानं उभं राहत होतं. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर महाराजांच्या डोक्यात असलेलं छत्र होतं रयतेच्या आशीर्वादाचं, रयतेच्या प्रेमाचं, रयतेच्या मायेचं. तो राज्याभिषेक होता त्या तानाजीचा जो म्हणाला, आधी लग्न कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं, असं म्हणून गड जिंकायला गेला. तो राज्याभिषेक होता त्या बाजीप्रभूचा जो म्हणाला, लाख मेले ते चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, आणि त्याच घोडखिंडीत हजारोंच्या संख्येनं मुघलांना रोखून धरलं. तो राज्याभिषेक होता त्या सात वेडा मराठ्यांचा ज्यांनी महाराजांची नाराजी दूर व्हावी म्हणून लाखोच्या सैन्याला जाऊन भिडले. आणि तो राज्याभिषेक होता त्या प्रत्येक मावळ्याचा ज्यांनी स्वराज्यासाठी आपले बलिदान दिले. महाराजांनी आपल्याला स्वराज्य दिलं, ताट मानेनं जगायला शिकवलं. पण आपण काय केलं त्यांचं स्वप्न जपण्यासाठी? आपण काय केलं ते पूर्ण करण्यासाठी? आपल्याला महाराज आठवतात ते फक्त एकोणीस फेब्रुवारी आणि सहा जूनलाच. आणि नेहमीचा ठरलेला कार्यक्रम, भगवा कुर्ता घालायचा, डोक्याला चंद्रकोर लावायची आणि काढायची एखादी भली मोठी मिरवणूक, की बस झालं. या पलीकडे कधी आपण विचारच केला नाही. महाराजांना डोक्यावरती घेऊन नाचतो आणि त्यांचेच विचार आपल्या पायाखाली तुडवतो. महाराज डोक्यावरून जरा डोक्यात गेले असते तर बरं झालं असतं. म्हणजे कधी कुठल्या मुलीची छेड काढण्याचा विचार मनात आला नसता, आया बहिणींतून शिव्या देण्याचा विचार कधी मनात आला नसता, धर्मात धर्मात जाती जातीत भांडणं लावण्याचा आणि करण्याचा विचार कधी मनात आला नसता. पण महाराजांना समजून आता आपण इतके कमी पडलो की राज्याभिषेकाच्या कार्यक्रमाला सुद्धा आपण स्त्रियांना नाचवतो, त्यांच्यावरती पैसे उधळतो. अरे ज्या राजानं आम्हाला स्त्रियांची आबरू राखा म्हणून शिकवलं त्याच राजाची मुक्तीसमोर कृत्य करताना लाज वाटली पाहिजे. शिवजयंतीला ज्याप्रमाणे लोकांची गरज होती त्याचप्रमाणे महाराजांच्या विचारांची गरज झाली तर ते शिवरायांना देखील नक्कीच आवडेल. विचार करूया. धन्यवाद. जय हिंद.